सध्या सगळ्या गोष्टी.
शेत सत्ताधारी पक्षाचा जो सध्या विषय सुरू आहे त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही आहे, शेतीमालाला भाव नाही आहे, शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करताय. या सगळ्या बाबीचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई, शेतीमालाला भाव नाही, असे सगळे विषय जर पाहिले त्याच्यावर पांघरून घालायचं काम सध्या सत्ताधारी पक्ष करतोय. त्यांनी लोकांना आश्वासन दिलं होतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की आम्ही कर्जमाफी करू. आता मुख्यमंत्री बोलत नाही, उपमुख्यमंत्री बोलत नाही आणि अजितदादा म्हणतात मी तर असं बोललोच नव्हतो बाबा. आता अनेक भाषणं आहे त्यांची की आम्ही कर्जमाफी करू ज्या वेळेला आमची सत्ता येईल त्यावेळेला.
आणि एकीकडे जे सत्ताधारी पक्ष म्हणतात औरंगजेबाची कबर हटवावी, हे तर प्रश्न मागच पडताय.
तेच मला त्याच विषयावर सांगायचं आहे की या सगळ्या प्रश्नावर सोडवणूक करायला या सरकारला अपयश आल्यामुळं ते कधी औरंगजेबाची कबर काढतात तर कधी छावा संघ सिनेमामधल्या काही विचारविनिमयावर बोलतात, तर कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर बोलतात, तर कधी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पिक्चरवर बोलतात. सांगायचं तात्पर्य हे की लोकांचे माइंड डायव्हर्ट कसे करता येईल, लोकांचं लक्ष केंद्रित जे आहे ते त्याच्यावर न ठेवता विचलित कसं करता येईल, या भूमिकेतून या सगळ्या गोष्टी त्यांना बाहेर काढाव्या लागत आहे. मला सांगा, त्यांना एवढंच काम आहे का? या आपल्या शहराला किती दिवसातून पाणी एकदा येते? संभाजीनगर शहराला पंधरा दिवस महिन्यातून पाणी एकदा येते. या याच्यासाठी घागर मोर्चा कोणी काढला होता? देवेंद्र फडणवीसांनी या संभाजीनगर शहरामध्ये मोर्चा काढला आणि सांगितलं मी वर्षभराच्या आत पाणी आणून देतो. आज दहा वर्ष झाले त्यांची सत्ता आहे, अजूनही पाणी आलेलं नाही. सांगायचं तात्पर्य मला आहे, या सगळ्या गोष्टीवर ते फेल्युअर ठरले आणि म्हणून या सगळ्या फंडे बाहेर काढतात. धन्यवाद. आपले प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांना धन्यवाद देईल की कार्यकर्त्याच्या निवडणुका लवकरच होऊ पाहत आहे आणि त्यांची निवड झाली. कोणतेही प्रदेशाध्यक्ष नव्याने निवड झाल्यानंतर आपल्या प्रदेश काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी याच्यामध्ये फेरबदल करावे लागणार आहे का, संघटनात्मक बळकट कस बळकटी कसं करता आणता येईल, अशा सगळ्या वेगवेगळ्या बाबीवर विचार करतात आणि या सगळ्या बाबीचा विचार सारासार व्हावा, तळागाळातल्या कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घ्यावं, यासाठी आपल्या जिल्ह्याला प्रभारी म्हणून निरीक्षक म्हणून दिलेले सन्माननीय माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम पाटील तुकारामजी रेंगे पाटील आणि दुसरे निरीक्षक आमदार रा राठोड राजेशजी राठोड आणि आमचे प्रभारी मुजाहिद भाई, ॲडव्होकेट मुजाहिद भाई यांना जिल्ह्याचा प्रभार सोपवला, किंबहुना निरीक्षक करायचं त्यांनी ठाणलं आणि ते येऊन प्रत्येक तालुक्याचा दौरा करून येणाऱ्या काळात संघटनेमध्ये कसे फेरबदल करावे या दृष्टीने आजची ही बैठक होती.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने कालपासून संपूर्ण जिल्ह्याभरात तालुकानिहाय आढावा बैठका संपन्न होत आहे. आज आज जवळपास सकाळी सिल्लोड झालं, सोयगाव झालं, कन्नड झालं, आज खुलताबाद या ठिकाणी होती, नंतर फुलंब्रीला होती. कालही चार तालुक्यामध्ये आढावा बैठक संपन्न झाल्या. यामध्ये विशेषतः जे नवीन आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीला निरीक्षकांची आणि प्रभारींची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांना सूचना केल्या आहेत की आपण प्रत्यक्ष तालुक्याच्या ठिकाणी जाऊन, ब्लॉक स्तरावर जाऊन, जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना पक्ष संघटना कशी बळकट करता येईल यासाठी त्यांच्या सूचना घेण्यासंदर्भात ते आज इथं आले होते. कार्यकर्त्यांशी, सर्वांशी, नेत्यांशी त्यांनी चर्चा केली आणि त्यांचा अहवाल लगेच काही दिवसात ते प्रदेशाध्यक्षाकडे सुपूर्द करतील आणि पुढच्या काळामध्ये ज्या काही निव होऊ घातलेल्या निवडणुका आहेत यासाठी काँग्रेस पक्षाची संघटना कशी बळकट होईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.